पाणी भरती आहे.
तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज मी आलोय ना मित्रांनो, ते म्हणजे मुरुड माझगाव या ठिकाणी आलेलो आहे. जे माझ्या पाठी तुम्ही जो गणपती बाप्पा पाहत आहात, ते माझ्या मोठ्या बहिणीच्या म्हणजे माझ्या मावशीच्या मोठ्या मुलीच्या घरी आलेलो आहे मी. दर्शनासाठी आलेलो आहे, कामासाठी आलेलो मित्रांनो. तर बाप्पांचे दर्शन झाले. तर आजच बाप्पांचा गौरी गणपतींचा विसर्जन आहे आणि तेच आपण आहे ना पारंपरिक विसर्जन. एक मागची दोन एक वेळेला मी इकडे आलेलो आहे. पारंपरिक असं विसर्जन सोहळा असतो इकडे. मस्तपैकी बाप्पा असे सगळे एकदम लाईनीत असतात, डोक्यावर घेऊन जातात प्रत्येक जण आपापला बाप्पा. आणि पुढे एकच बेंच असतो, ते पण जुन्या काळातला बेंच असतो, जुन्या पद्धतीचा बेंच असतो. ते वादक वगैरे मस्त छान असते. म्हणून विचार केला इकडे आलो तर एक मुरुड मधला आपला पारंपरिक असा बाप्पाचा विसर्जन सोहळा आपण करूया म्हणून. तर आता तिच्या घरी आलो ना, ती आता नाही बघा ही मेकअप करते. होय, मेकअप दाखव. ही आहे ना आपल्या कधी होती, कुठे होती तू? हा, ही दहिसरला आलेली आपल्या बरोबर, कुठेतरी आलेली पण आलेली. आणि हा माझा भावाचा मुलगा आहे, म्हणजे आमच्या मोठ्या भावाचा, त्याचं नाव अर्णव आहे. आणि हा एक रताळ आहे, खाली बसलाय, त्याला तुम्ही ओळखता नाही ओळखता नाही माहिती मला. तर आता आपण पुढे पुढे जाऊ. तुम्हाला ना आता बाप्पांचे दर्शन दाखवतो, बाप्पांची मूर्ती दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर आहे, माझ्या भाचीने डेकोरेशन केलंय, खूप सुंदर आहे, एकदा तुम्ही बघा.
इकडे सगळ्यांचा करा नंतर पूर्ण हे जातील, मस्त आहे ना, सगळे लाईनीत जाणार.
22 वर्ष झाले.
आम्ही पण सेम आहे दोघं पोरगं.
हा माझ्या बहिणीच्या घरचा बाहेरचा परिसर आहे. आता ह्याच ठिकाणावर ना मित्रांनो पूर्ण बाप्पांच्या लाईनीत बाप्पा येतील. सगळे बाप्पांना डोक्यावर नाही असणार, प्रत्येक गावातनं बाप्पा येतात इकडून. चारी साईडला रस्ते आहेत ना, चारी साईडच्या रस्त्यावरनं बाप्पा येतील. आणि हा तर माझ्या बहिणीचंच घर आहे आणि हा तर आपला रताळ आहे. तर हा बघा, मगाशी आपण आरवला नाही घेतलेला तुला व्हिडिओमध्ये. हा बघा, हा आमचा अर्णव आहे आणि हा आमचा रताळ आहे. हा बघा, काय बोलतो, मजा येईल विसर्जनाला? हा बोलतो.
हा, घ्या घ्या, वजन आहे बघ, धरून ठेव. गणपती बाप्पा.
मंगळमूर्ती मोरया. जय या. नाही असू दे, ये, ये, हाय हाय, तू फक्त असं पाठवून धरून ठेव. ये बाहेर ये, तू बाहेर ये. हा असं ये. जातो. ठीक आहे, फिर जागेवर. हळू हा हळू.
काय राजा, मी तर फोटो काढतो, बाहेर काढून नाही ठेवायचा.
हे बघा मित्रांनो, अनेक गणपती बाहेर निघाले, ते पण डोक्यावरनं चालले. जे हेवी गणपती आहेत ना ते गाडीवरनं चाललेले आहेत. आपण जाऊ आता पुढे, जाऊया फटाफट, चला. अरे घे जा. हे बघा मित्रांनो, जे बाप्पांचे हेवी आहेत ना ते गाडीवरनं येतात, तुम्हाला जसं स्टार्टिंगला सांगितलं. आणि जे डोक्यावरनं बाप्पांना आपण ते बघायला जाऊ पुढे. आणि बघा पहिला तिन्ही गणपती लाईनीत आहेत. हे बघा मित्रांनो, जे बोलत होतो ना पारंपरिक डोक्यावरनं गणपती आणतात, तर हे बघा एकच वादक आहे आणि प्रत्येकाच्या घरातल्या गणपती प्रत्येकजण आपापल्या डोक्यावरनं घेऊन येतो बाप्पांचा. बघा लाईनशीर आहे, पद्धतशीर आहे, कुठे धक्काबुक्की नाही, काही नाही. जो तो आपला आपला बाप्पा व्यवस्थित नेतोय, ते पण लाईनशीर. पण बघितलं ना मित्रांनो, ते पारंपरिक पद्धतीने बाप्पांचं विसर्जन होतं डोक्यावरनं. आता काही गणपती तुम्हाला बोललो जसे हेवी जास्त असतात तसे ना हातगाडीवरनं आणलं जातं बाप्पांना. त्यातले काही हे बाप्पा आहेत आणि आपलासुद्धा बाप्पा पाठीच आहे. गणपती बाप्पा मोरया.
अजून हे बघा, अजून एक गाडी आली आपल्या पाठीमागे. आणखीन एक गाडी आहे. आता ना मित्रांनो बरेच दिवसाने मी ना असे पारंपरिक आगमन बघितलं आहे, म्हणजे गावी येऊन. सध्या तरी माझ्या बहिणीच्याच गावात आहे ना मित्रांनो. अनेक दिवस इच्छा होती इकडे येऊन एक पारंपरिक बाप्पांचे व्हिडिओ बनवावा आगमनाची. तर आणखीन आता आपला बाप्पासुद्धा येत आहे, म्हणजेच आपल्या बहिणीच्या घरातला, आणि त्याचबरोबर इतरही बाप्पांच्या मूर्त्या आहेत. आपण आता जाऊन तेच शूट करूया, नंतर जाऊन बाप्पांचं विसर्जन पाहूया. चला तर हे बघा, एक गणपती आले, इकडून सुद्धा एक गणपती येतात, ते एकदम फास्ट आहेत. तिन्ही गणपती लाईनीत आहेत. अरे
मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय. पुढच्या वर्षी लवकर या बोल.
पुढच्या वर्षी
लवकर या.
खाण्यापिण्याची सोय.
बाबू बोल, अर्धा लाडू चंद्रावर.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर. परत एकदा बोल, परत एकदा. जमतंय काय त्याला फोडायला?
दादू लवकर
थांबा ना मग गाडी.
हे रश्मी उठ ना, ते फोडतात मला दाखवून दे. हे लवकर रश्मी उठ ना.
गणपती बाप्पा. अरे वा, अरे देवाच्या अंगावर, मामाच्या अंगावर, मामाच्या टाकल्यावर खाली गेला चालेल.
मोरया.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती. गणपती बाप्पा मंगळमूर्ती. चला ए बाजू बाजू बारक्या पोरांनी बाजू बाजू बाजू. घे.
एवढंच पाणी मग आपण पण गेलो असतो कारखानेवाला गाडीवाला त्यानेच बनवलं. हो, आपण पण गेलो असतो. एवढंच पाणी होतं.
ए कुठे या इकडे.
साईडला मागे या, मागे.
सगळ्यांना देत जाते घेती.
तांब्या कुठं आहे?
तांब्या विज्ञानी घेते. वंश वंश सगळ्यांनी डबा हात पुढात कर घेती.
गणपती बाप्पा मोरया. माझी मोठी बहीण आहे, हिचं नाव अस्मिता आणि यांची बायको, यांना तुम्हाला स्टार्टिंगला मगाशी दाखवलेलं मी ते, हां त्यांचा स्पेशल गेला आहे. आणि ही माझी वहिनी आणि ही तर ही ना ही कुठे गेलेली माहिती आहे ना आपल्याला, तुम्हाला माहिती असेल लास्ट टाइम हे वटवाघुळांच्या गुफेत गेलेली ही आणि बाहेर पळून आलेली. <laughs> चला मित्रांनो, तर मित्रांनो पारंपरिक विसर्जन सोहळा ना आता झालेला आहे आणि माझ्याबरोबर ना माझे भाऊजी आहेत, हे आमचे मोठे भाऊजी. भाऊजी काय बोलाल?
आणि पारंपरिक पद्धतीने जो विसर्जन होतो आमच्या माझगावला त्याप्रमाणे आज झालेला आहे.
मित्रांनो दरवर्षी ना इकडे ह्याच म्हणजे अशाच पद्धतीने ना बाप्पांचा विसर्जन सोहळा असतो. हे माझे भाऊजी आहेत, हा एक दोन वेळा आम्ही इकडे आलेलो आहे, हे तर दरवर्षी असतात, मी ना इकडे असतो, एक दोन वेळा आलेलो आहे. आणि भाऊजी विसर्जन सोहळ्याबद्दल काय सांगाल? हा किती वर्ष असं विसर्जन सोहळा चालू आहे?
आज जवळजवळ 60-70 वर्ष झाले आज आमच्या गावाचे इकडे विसर्जन सोहळा.
हा विसर्जन सोहळा असाच असतो.
हो.
मित्रांनो जवळजवळ 60 ते 70 वर्ष झाली बाप्पाचा विसर्जन सोहळा असाच असतो. आणि हे बघण्यासाठी ना तुम्हाला या तुमच्या गावात असा विसर्जन सोहळा होत असेल तर तुम्ही तिकडे जावा किंवा इकडे या. हे माझगाव इकडे ना हे फेमस आहेत राजू भोईर म्हणून, कोणाला तुम्ही बोललात ना तुम्हाला कोणीही हा मुरुड जंजिरा माझगाव इकडे ना यांचं नाव तुम्ही घेतलात ना राजू भोईर म्हणून, तुम्हाला कोणी यांच्या घरी जाऊन सोडेल.
मुरुड मुरुड जंजिरा.
तर नक्की या एकदा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊया आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, टेन्शन नका घेऊ. आणि मुंबईला पण भेटा यांना कुठे असेल तिकडे. आणि मित्रांनो आता भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन जागेवरती, एका नवीन शॉपमध्ये. तो तर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.